भारतीय आधुनिक कृषी क्षेत्रात क्रांतिकारी योगदान असलेल्या आंतरराष्ट्रीय ख्यातीचे कृषितज्ञ व पहिले शेतकरी मुख्यमंत्री, हरितक्रांतीचे जनक महानायक वसंतराव नाईक यांची जयंती महाराष्ट्र कृषी दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय सन 1989मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री माननीय श्री शरदचंद्र पवार यांनी घोषित केला. तेव्हापासून 1 जुलैला शासकीय स्तरावर सर्व कार्यालयात कृषी दिन साजरा होत आहे. तर दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे शेतकऱ्यांचे कैवारी, शेतीवर निस्सीम भक्ती असणारे क्रांतिकारी कृषीसंत वसंतराव नाईक नेहमी म्हणायचे की मी मुख्यमंत्र्याच्या सिंहासनावर देहाने जरी असलो तरी माझे चित्त मात्र शेतकऱ्याच्या बांधावर असते. हा वसंत विचार लक्षात घेता शेतकऱ्याप्रती कृतज्ञता व शेतकऱ्यांना आत्मबळ देण्यासाठी प्रसिद्ध साहित्यिक विचारवंत एकनाथराव पवार यांनी कृषी दिन थेट शेतकऱ्याच्या बांधावर साजरा करण्याची अभिनव संकल्पना रुजवली. तेव्हापासून कृषी दिवस हा थेट शेतकऱ्याच्या बांधावर शेतशिवारातही साजरा करण्यास सुरुवात झाली. कृषीप्रधान देश म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भारत देशात कृषी संस्कृतीचे स्मरण आणि शेतकरी कृतज्ञतेचे प्रतीक म्हणून 1 जुलै या कृषी दिनाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. कृषी दिवस हा नैसर्गिकरित्याच पेरणीच्या मुहूर्तावर आलेला एक पावन पर्व आहे. महानायक वसंतराव नाईक यांनी हरितक्रांती व श्वेतक्रांती घडवून आणली. याशिवाय पंचायत राज व रोजगार हमी योजनेचे देखील वसंतराव नाईक हे शिल्पकार मानले जातात. ते पहिले शेतकरी मुख्यमंत्री व शेतकऱ्यांचा राजा म्हणून ओळखले जातात. भूमिहीनांना लाखो एकर जमीन त्यांनी वाटप केली. शेतकऱ्यांच्या जीवनात स्वाभिमान आणि समृद्धी फुलविण्याचे तसेच कृषी संस्कृतीला नवसंजीवनी देण्याचे ऐतिहासिक कार्य महानायक वसंतराव नाईक यांनी केले. शिवाय पहिल्यांदाच 4 कृषी विद्यापीठांची स्थापना त्यांनी केली. 1972 सारख्या भीषण दुष्काळातही महानायक वसंतराव नाईक यांच्या कारकिर्दीत कधी शेतकरी आत्महत्या हा शब्द देखील गवसला नव्हता. शेतकऱ्यांवर त्यांचे जीवापाड प्रेम होते. शेती आणि मातीवरील त्यांची निस्सीम भक्ती ही भारतीय कृषी संस्कृतीच्या इतिहासात एक प्रेरणा म्हणून ओळखली जाते. शेतकरी हा कारखानदार झालाच पाहिजे आणि शेतकऱ्यांची लेकरेसुद्धा कलेक्टर झाली पाहिजेत हे महानायक वसंतराव नाईक यांचे स्वप्न होते.
थेट बांधावर आधुनिक कृषीतंत्रे व दूरगामी उपाययोजनांची अंमलबजावणी याबरोबरच नव्या पिढीत शेती, शेतकऱ्याप्रती जिव्हाळा निर्माण केल्यास नाईक साहेबांचे स्वप्न पूर्णत्वास येऊ शकते. भारतीय कृषी संस्कृतीला उजाळा देणाऱ्या कृषी दिन या पावन पर्वाचे जनमानसात अनन्यसाधारण असे महत्त्व असून शासकीय कार्यालय, गाव, शहरात अनेक ठिकाणी त्यांची जयंती साजरी केली जाते. त्याचबरोबर थेट बांधावर, शेत शिवारातही मोठ्या प्रमाणात कृषी दिवस साजरा होत असल्याने या पर्वाला एक विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. थेट शेतकऱ्यांच्या बांधावर मोहिमेचे प्रवर्तक विचारवंत एकनाथराव पवार यांनी आधुनिक कृषीप्रधान भारताचे कृषीसंत या शब्दात महानायक वसंतराव नाईक यांचे वर्णन केले आहे.